हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Swell. Swellचा मराठीत अर्थ फुगणे, सुजणे, वाढणे, धांदळणे, खदखदणे, उचंबणे, विस्तारणे, ने भरून येणे, पसरणे, आवाजात होत जाणारी वाढ, उंचवटा, फुगवटा, टेंगूळ, सूज, शांत उचंबळ, उत्कृष्ट, झकास, डौलदार किंवा फॅशनेबल व्यक्ती होत आहे. Swellला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Bacteria can cause gums to swell and bleed. दुसरा वाक्य आहे, Her ankle was already starting to swell. तिसरा वाक्य आहे, The tide begins to swell. चौथा वाक्य आहे, You look swell in that dress.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.